परिवर्तन घडवण्यासाठी आतुरलेले तुम्ही सगळेजण, म्हणजे आज हुतात्मा दिन, आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वसामान्य माणसाला हत्तीचं बळ दिलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या मराठी मुलखातल्या अठरा पगड जातीतल्या सर्वसामान्य माणसांना एकवटून त्यांच्या समोर एक फार मोठा विधायक विचार दिला स्वराज्याचा, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी. आणि हरी शिवराम राजगुरू असतील, शिवराम हरी राजगुरू असतील, हुतात्मा भगतसिंग असतील, सुखदेव असतील, यांच्या हुतात्मा दिनाच्या दिवशी अवघ्या वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षी देशासाठी हसत हसत इन्कलाब जिंदाबाद म्हणत ज्यांनी देशासाठी हौतात्म्य पत्करलं, त्या हुतात्मा राजगुरूंच्या भूमीत आल्यानंतर त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आज या तालुक्यामध्ये या प्रवासाला सुरुवात केली आणि आल्या आल्या एक फार मोठा योगायोग दिसला, एक योगायोग समोर आला. सुरुवात करताना आळंदीला माऊलींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. माऊलींच्या समाधीचं दर्शन घ्यायला जात असताना शिवज्योत जाताना दिसली रस्त्यावरून, शिवज्योत जाताना दिसली आणि आजही आश्चर्य वाटलं की अठरा पगड जातीतल्या माझ्या तरुणाईला आज सुद्धा एक मंत्र आजही मोहवून टाकतो, आजही एक मंत्र त्यांच्या पावलांना चालतं करतो, त्यांच्या मनाला उभारी देतो आणि तो मंत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. नकळत कधी पावलं तर शिवज्योतीकडे गेली, माझं मला कळलं नाही. शिवज्योत आधी हातात घेतली आणि त्या मावळ्यांसोबत बरचसं अंतर आधी धावून गेलो आणि तिथंच कळलं, तिथेच एक संकेत मिळाला, तिथेच एक आशीर्वाद मिळाला आणि बहुधा आता जो मदतीचा ओघ तयार झाला, मला वाटतं हा दुसरा तिसरा नाही, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे. कारण ज्या महाराजांनी या मातीत रयतेचं राज्य निर्माण केलं, ते रयतेचं राज्य निर्माण केल्यानंतर त्याच माझ्या माता भगिनींना, त्याच माझ्या बांधवांना तुमच्या प्रत्येकाची मदत जेव्हा जाहीर होत होती, तुमच्या प्रत्येकाच्या मदतीनंतर माझ्या मनात फक्त एकच भावना होती, ती म्हणजे कृतज्ञतेची भावना, ती म्हणजे जबाबदारीची जाणीव.
कारण मगाशी त्या बाबांनी त्यांची मदत आणून दिल्यानंतर खरोखर ही जबाबदारीची जाणीव ही निर्माण झाली की उद्या जर शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या माझ्या मायबाप रयतेनं या शेतकरी कुटुंबातल्या बैलगाडा मालकाच्या नातवाला जर संसदेत पाठवलं तर यातल्या प्रत्येकाप्रती या अमोल कोल्हेची कृतज्ञता असेल, या प्रत्येकाप्रती अमोल कोल्हेची बांधिलकी असेल. फार प्रचार करण्यासाठी खरंच आलो नाही. मगाशी आठवडा बाजारातून फिरत असताना सुद्धा माझ्या पत्रकार बांधवांना एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यावी. मत द्या असं कोणालाच म्हणालो नाही, सांभाळून घ्या एवढंच प्रत्येकाला म्हणालो. कारण मत द्या हे परक्यांकडे मत मागायचं असतं, सांभाळून घ्या हे आपल्या माणसांना सांगायचं असतं आणि आपली माणसं सांभाळून घेतील याची खात्री आहे. आणि त्यात आज दिलीप अण्णांच्या माध्यमातून आणखी एक विलक्षण योगायोग घडला. अण्णा, शिवजयंतीच्या दिवशी दोन वेळा सकाळपासून दोन वेळा फेटा बांधला, तो अण्णांच्या हातून बांधला गेला. त्यामुळे याविषयी खात्री आहे की अण्णांच्याच माध्यमातून खेड तालुक्यातून विजयाचा फेटा सुद्धा बांधण्याचा मान मिळेल असा हा संकेत आहे असं मला मनापासून वाटतं. मगाशी आमचे स्नेही बाबा राक्षे बोलता बोलता हुशार एका व्यक्तिमत्वाविषयी बोलले. काल माझी मुलाखत तुम्ही बघितली असेल, मुलाखतीत माझी थेट साधी सरळ भावना आहे. कोणीतरी काम केलं असेल, कोणी काम केलं नसेल, कोणी आपल्यावर वैयक्तिक बोलायला लागलं म्हणून आपण लगेच वैयक्तिक बोलायची खरोखर गरज नसती. मगाशी बाबा बोलता बोलता म्हणाले, हुशार आणि असे काही लोकप्रतिनिधी. आमच्याकडे हुशार या शब्दाला आणखी एक वेगळा शब्द आहे. काही जण हुशार असतात, काही जण लबाड असतात. जो हुशार असतो त्याला प्रश्नाचं उत्तर शोधायची सवय असते आणि जो लबाड असतो त्याला वेळ मारून नेण्याचं कसब त्याच्याकडे असतं. आता लोकप्रतिनिधी आपल्याला हुशार हवा की लबाड हे ठरवण्यात की माझी जनता नक्कीच सुज्ञ झालेली आहे. त्या कोणावर वैयक्तिक टीका खरोखर करण्याची आवश्यकता नाही, कारण राजकारणात जेव्हा वैयक्तिक टीका केली जाते, मगाशी मंगलदाजी तुम्ही कुठल्या तरी व्हिडिओचा, कुठल्या तरी माध्यमाचा, सोशल मीडियातला प्रचाराचा उल्लेख केला आणि मला खरोखर हा प्रश्न पडला. काल आलेलं एक नवखं पोरग काल आलेलं एक नवखं पोरगं, म्हणजे अण्णांनी जेव्हा बहात्तरचा दुष्काळाचा विषय विचारलं तेव्हा मला माहीत पण नाही, माझा जन्म पण तेव्हा झाला नव्हता, इतकं नवखं पोरगं हो. आदरणीय पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन राजकारणात येतो. पवार साहेब त्याच्यावर विश्वास टाकतात आणि पंधरा वर्ष इथं इथलं लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला स्वतःची कामं सांगण्यापेक्षा काल आलेल्या पोरावर वैयक्तिक टीका करावीशी वाटते. मला वाटतं यातच त्यांचा पराभव आहे. बाजार फिरताना सगळीकडे विचारलं जातं की अमोल कोल्हे खासदार झाले तर तुम्हाला कुठे भेटणार, अमोल कोल्हे खासदार झाले तर तुम्हाला कुठे भेटणार. परत कोणी विचारायला तर आधी आभार माना. माझ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून ही गोष्ट सांगेन, याचा अर्थ पन्नास टक्के पराभव तुम्ही मान्य केलेला आहे. म्हणजे अमोल कोल्हे खासदार होणार ही गोष्ट तुम्ही मान्य केलेली आहे. आता राहिला राहता प्रश्न कुठं भेटणार या विषयाचा. काल सगळ्या टीव्ही चॅनल्सवर मुलाखत देत असताना सगळ्यांना समोर जाहीर केले, परवा मालेगावच्या कार्यक्रमात जाहीर केले, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास सांगून झाल्यानंतर हा अमोल कोल्हे मालिका विश्वातल्या अभिनयाला राम राम ठोकणार. पंधरा वर्षात तुमची ही सांगण्याची हिंमत झाली नसेल, पण माझी हे सांगण्याची हिंमत आहे की जर ही संधी मिळाली तर खरोखर या मालिका विश्वाला रामराम ठोकणार आणि पूर्ण वेळ माझ्या जनतेच्या सेवेसाठी मी उपलब्ध असणार. अनेक जण सांगतात आठवड्यातले तीन दिवस, आठवड्यातले दोन दिवस दरबार भरवला जातो. दरबार भरवला जातो ही जर इथली संस्कृती गेल्या पंधरा वर्षात होती तर तुम्हाला शब्द देतो, ज्या दिवशी तुम्ही परिवर्तन घडवाल त्या दिवशीपासून दरबाराची प्रथा मोडीत काढली जाईल आणि तुमचा लोकप्रतिनिधी हा तुमच्या दारात तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी असेल. कारण ही लोकशाही आहे, ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये मतदार राजा असतो. आणि त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट ही असते की कोणताही लोकप्रतिनिधी, त्याला लोकप्रतिनिधी असं म्हणतात, त्यामुळे तो तुमच्या प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी हा तो बांधील असतो. मध्यंतरी प्रश्न विचारला गेला, हे कोण प्रश्न विचारणार आहे? विचारणार एकदा नाही, दहादा नाही, शंभरदा नाही, हजारदा प्रश्न विचारणार, कारण आम्ही तुमचे मतदार आहोत. त्यामुळे हा प्रश्न आम्ही विचारणारच की गेल्या पंधरा वर्षात नक्की आमच्या मतदारसंघातलं काय काय काम झालं. नक्की हा आम्ही प्रश्न विचारणार की या मतदारसंघातल्या किती प्रश्नांवर तुम्ही संसदेमध्ये तोंड उघडलं. आम्ही नक्की हा प्रश्न विचारणार की जेव्हा विरोधात होतात तेव्हा गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेत जाणारे तुम्ही सत्तेत आल्यानंतर माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला कसे काय विसरलात, हा प्रश्न आम्ही नेमका विचारणार आणि नक्की विचारणार. बैलगाडा मालकांच्या संदर्भात आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा ही कोंडी फोडवण्याचा सगळ्यात उत्तम उपाय दिला होता तेव्हा आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं होतं, राज्यसभेमध्ये युपीएचं बहुमत आहे, लोकसभेमध्ये तुम्ही हा विषय समोर आणा, कॅबिनेटमध्ये याचा अध्यादेश आणा. राज्यसभेतून हा अध्यादेश पारित करण्याची संपूर्ण जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी घेतली होती. एवढी सगळी जबाबदारी घेतल्यानंतर सुद्धा स्वतःला कैवारी म्हणवणाऱ्यांनी अजून फळीफोड कशी केली नाही हा प्रश्न आम्ही नक्की विचारणार, कारण आमचा तो अधिकार आहे. आणि आता बैलगाडा मालक भेटलेत, बैलगाडा मालकांनी हळूच मगाशी कानात सांगितलं, काय सभापती बदला ना धुरेकरी, जवळ धुरेकरी बदलायचा नाही तोवर घाटाचा राजा कसा आपल्याला किताब मिळणार आहे. आणि त्यामुळे तो शब्द दिलाय. मला कालही पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला की अभिनयाला रामराम ठोकण्याचं कारण काय? म्हटलं कारण एक शब्द द्यायचा आहे माझ्या सगळ्या माय भगिनींना, माझ्या सगळ्या मतदार बांधव बंधू भगिनींना. आणि तो शब्द आहे की पंधरा वर्षात जे झालं नाही ते पुढच्या पाच वर्षात करून दाखवणार म्हणजे दाखवणार, हा शब्द देण्यासाठी आलोय. संपूर्ण मतदारसंघात फिरतोय, तालुक्यातून तालुक्यातून फिरतोय. मगाशी काल आम्ही जुन्नरला होतो, आज सकाळपासून फिरत असताना जी तरुणाई आहे, ज्या माता भगिनी आहेत, जे सर्वसामान्य माझे बांधव आहेत, या सगळ्यांचा एक उत्साह पाहिला तर प्रदीप दादा, आदरणीय अध्यक्ष, तुम्ही जे म्हणालात ते अत्यंत योग्य गोष्ट असं मला वाटतं की ही निवडणूक केवळ एकट्या अमोल कोल्हेची राहिलेली नाही, ही निवडणूक या मतदारसंघातला मायबाप जनतेची झालेली आहे. आणि जेव्हा जनता निवडणूक हातात घेते तेव्हा परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही, भाकरी फिरल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं एकोणतीस तारखेला मत देताना एकदाच फक्त मनाला विचारा ज्याला आपल्या डोळ्यासमोर पाहिले, आपल्या नजरेसमोर लहानाचं मोठं होताना पाहिले, त्या लेकराला खांद्यावर उचलून घ्यायचं का डोळ्यात धूळ फेकणाऱ्या प्रत्येकाला परत एकदा संधी द्यायची? एवढा एक प्रश्न स्वतःला विचारा. जाणारा तुमचा खासदार हा तुमच्यासाठी कायम उपलब्ध असणारा, जाणारा तुमचा खासदार हा तुमच्या अडीअडचणीचे तुमचे प्रश्न सोडवणारा. म्हणजे मला आश्चर्य वाटलं जेव्हा पॅन कार्ड क्लबच्या सदस्यांनी त्यांचा एक महत्वाचा मुद्दा माझ्या समोर आणून दिला आणि मला वाटतं हा आदरणीय पवार साहेबांनी टाकलेला माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावरचा विश्वास आहे की पॅन क्लब पॅन कार्ड क्लबचे कंपनीचे बाधित गुंतवणूकदार जेव्हा विश्वासानं हातात येऊन एक ऍप्लिकेशन देतात आणि जवळपास यामध्ये एकूण पस्तीस लाख गुंतवणूकदारांचं हित जेव्हा साधलं जात नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि खेड तालुक्यातले इतर राहिलेले गुंतवणूकदार यामध्ये जवळपास दोन लाख असतात. मी माझ्या वतीनं शब्द देतो की या प्रकरणाचा मागोवा घेऊन हे प्रकरण तडीस लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करीन. पण लोकशाही प्रक्रियेवर तुम्ही म्हणालात की नोटा या पर्यायाचा आम्ही वापर करणार आहोत. लोकशाहीचं सर्वात मोठं सौंदर्य हे असतं की लोकशाहीमध्ये कोणीही कितीही कसाही माणूस असला तरी सुद्धा सर्वात शक्तिमान ताकद ही तुमच्या एकेका मताची असते. त्यामुळे या प्रक्रियेवर बहिष्कार घालण्यापेक्षा माझी विनंती राहील की या प्रक्रियेत सहभागी व्हा. ज्यांनी न्याय दिला नाही तो न्याय मिळवण्याची सगळ्यात मोठी प्रक्रिया ही मतदानाची प्रक्रिया आहे. या मतदानाच्या प्रक्रियेतून सहभागी व्हा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, तुमच्यासाठी उपलब्ध असणारा आदरणीय पवार साहेबांचा हात मजबूत करण्यासाठी तुमच्यातल्या माणसाला दिल्लीत पाठवा. एकोणतीस एप्रिलला घड्याळासमोरच्या बटन दाबून तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद या अमोल कोल्हेला द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो, थांबतो.